नमस्कार, संवाद मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी लाडक्या बहीण योजनेचा महायुती सरकारने जोरदार प्रचार केला होता. त्यावेळी लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देऊ असे पण आश्वासन दिल्याने लाडक्या बहिणीने महायुतीचे जोरात बटन दाबले आणि महायुती सरकार जोरात बहुमताने निवडून आले, असे स्वतः महायुतीच्या सर्व नेत्यांनी पण त्या ठिकाणी सांगितलेले आहे. लाडक्या बहिणीने त्यांचे एकंदरीत कर्तव्य बजावले असल्याने आता वेळ आली आहे लाडक्या भावांची, त्यांचे आश्वासन पूर्ण करण्याची. म्हणूनच हिवाळी अधिवेशन दरम्यान राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात घोषणा करीत म्हणाले की आत्तापर्यंत बहिणीच्या खात्यावर पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये दिले असून नोव्हेंबर ह्या एक महिन्याचे पैसे बाकी आहेत, ते डिसेंबर अखेर देणार असे त्यांनी सांगितले आहे. पुढे मार्चमधील उन्हाळी अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये वाढ करण्याचा निर्णय आर्थिक नियोजन करून घेण्यात येईल असे पण मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी दिलेली आहे.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी पण मोठी घोषणा केलेली आहे. राज्य सरकार म्हणजे नमो शेतकरी योजना राज्य सरकारचे सहा हजार आणि केंद्र सरकारचे सहा हजार एकूण बारा हजार रुपये दरवर्षी शेतकऱ्याला मिळत होते. आता त्यामध्ये वाढ करीत देवेंद्र फडणवीस यांनी वर्षाला शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये मिळणार आहेत असे एकंदरीत त्यांनी किसान सन्मान या दिवसानिमित्त त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे.
आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलाय. आणि एवढंच.
त्यासोबतच आणखी एक मोठे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी की केंद्र सरकारने वीस लाख लाडक्या बहिणींच्या घरांचे स्वप्न पूर्ण करणार आहेत. एकंदरीत त्यांनी अशी घोषणा केलेली आहे. पंतप्रधान आवास योजनेत महाराष्ट्रातील बेघरांसाठी सहा लाख छत्तीस हजार एकोणनव्वद घरे उपलब्ध करून दिली आहेत. यातील काही निकषामुळे गरिबांना घरे मिळत नाहीत, त्यामुळे पात्रतेचे निकष शिथिल केले असून योजनेत यंदा महाराष्ट्रासाठी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरे अशी एकूण सुमारे वीस लाख घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, अशी घोषणा केंद्रीय कृषी व ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलेली आहे.
महाराष्ट्र को भी तेरह लाख मकानों से ज्यादा अभी मकान दिए जा रहे हैं. इसके पहले भी हम छह लाख से ज्यादा दे चुके हैं और पीएम जनमन योजना के मकान मिला लें तो एक वित्तीय वर्ष में, ये नरेंद्र मोदी की सरकार है और उनका संकल्प कि एक वित्तीय वर्ष में बीस लाख से ज्यादा मकान एक ही राज्य को, महाराष्ट्र को मिल रहे हैं. बाकी राज्यों को भी जहां जहां आवासहीन हैं उन राज्यों को भी मकान निरंतर दिए जा रहे हैं.
वीस लक्ष घरकुल मंजूर होताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यासाठी ही मोठी भेट आहे, आनंदाची बाब असल्याचं सांगितलेलं आहे. देशात आतापर्यंत कोणत्याही राज्याला या योजनेतून एवढी घरे मिळाली नाहीत. राज्यात या योजनेतून सव्वीस लाख नागरिकांनी नोंद केलेली आहे. यात वीस लाख घरामधून घरा या वीस लाख घरकुल योजना घरं मंजूर आहेत. या घरामधून अनेकांना या ठिकाणी घरे मिळतील. निकष बदलल्याने अनेक लोकांनाही येत्या वर्षभरात त्याचा फायदा होणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. लाडक्या बहिणींची योजना सुरू ठेवून एकवीसशे रुपये प्रति महिना वाढ तसेच वीस लक्ष घरे व शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये सन्मान निधी, त्यामुळे लाडक्या बहिणींना सुखाचे दिवस आल्याचे दिसत आहे का? आपण कमेंटमधून सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. धन्यवाद.